Akola जिल्ह्यातील बटवाडी बुद्रुक गावात यंदाचा GaneshVisarjan सोहळा विशेष ठरला. डीजेचा गोंगाट न करता गावातील चिमुकल्यांनी सादर केलेल्या सांस्कृतिक कार्यक्रमानंतर विसर्जन पार पडले. गावकऱ्यांनी या आगळ्यावेगळ्या उपक्रमाचे स्वागत केले. Akola जिल्ह्यातील बाळापूर तालुक्यातील बटवाडी बुद्रुक गावाने यंदाचा गणेशोत्सव एक आगळ्यावेगळ्या पद्धतीने साजरा केला. लोकमान्य गणेश उत्सव मंडळात सत्तावीस ऑगस्ट रोजी गणपती बाप्पाची स्थापना करण्यात आली होती. दरवर्षीप्रमाणे यंदाही गावात भागवत सप्ताहाचे आयोजन झाले. या कार्यक्रमाचे प्रमुख भागवती महाराज यांनी भागवत संपल्यानंतर एक महिन्याचे उन्हाळी शिबिर गावात भरवले. या शिबिरात गावातील मुला-मुलींना विविध प्रकारचे प्रशिक्षण देण्यात आले. मुलांचा उत्साह आणि सहभाग पाहून मंडळाने ठरवले की यंदाच्या विसर्जन सोहळ्यात डीजेऐवजी या चिमुकल्यांचा सांस्कृतिक कार्यक्रम सादर करायचा. ठरल्याप्रमाणे पाच सप्टेंबर रोजी दुपारी तीन ते सायंकाळी आठ या वेळेत मुलांनी गावभर मिरवणूक काढत नृत्य, गाणी आणि सांस्कृतिक सादरीकरण केले. त्यानंतर गणपती विसर्जन पार पडले. या उपक्रमामुळे गावकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले. पर्यावरणपूरक संदेशासोबतच चिमुकल्यांना व्यासपीठ मिळाले आणि त्यांचा आत्मविश्वासही वाढला. गावकऱ्यांनी एकमुखाने ठरवले की पुढे दरवर्षी अशाच सांस्कृतिक कार्यक्रमांच्या माध्यमातून विसर्जन करायचे, ज्यामुळे पर्यावरणालाही धक्का बसणार नाही आणि समाजालाही चांगला संदेश मिळेल.